थोडा का होईना पण मी मसाला बनवणारच.
हां,
आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले मिळतात.
पण ओरिजिनल संकेश्वर ही असते.
पंचवीस तीस वर्षापासून इथेच करतो.
गरम मसाल्याचं सामान रेडी आहे.
बापरे ना,
हा, मस्त, अगदी व्यवस्थित.
हो, रेडीमेड पण मसाले बरेच जण घेऊन जातात.
बाकी ते चांगली आहे त्यांची. कारण एवढी गर्दी असताना तुम्ही मला माहिती दिला सर. आपल्याला त्याला रोजची गरज असते जेवणामध्ये. जेवण आपल्याला टेस्टी असेल तर कसं आपल्याला जेवणाला पण मजा येते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग मार्केटमध्ये खास मसाला बनवण्यासाठी.
ह्या वर्षी मी ठरवलंच होतं की काही एक होऊ दे, थोडा का होईना पण मी मसाला बनवणारच.
<laughs> हां
कारण नेहमी कसं रेडीमेड आपण वापरतो ग ह्याला.
हां दरवर्षी रेडीमेड वापरतो, तरी म्हणाले होते की यावर्षी आपण बनवून घेऊया म्हणून.
हा, कारण राहुलच्या मित्राच्या आईने पण हे केलेलं की ते अभिषेक स्टोअर म्हणून आहे.
हां, त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी म्हणजे अभिषेक स्टोअर्स म्हणून आहे, त्याच्या ठिकाणी ते बनवून घेतात.
हा, छान मिळतात म्हणालेले मसाला.
तर ही म्हणाले होते की इथे आपण बनवून घेऊया. तर म्हटलं मसाला बनवण्यासाठी जातोच आहे, तर म्हटलं की ही व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवूया, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. कारण कसं आता सीझन आहे ना, मसाल्याचं सीझन म्हणजे गरमीमध्ये वगैरे, त्याच्यामुळे इथे आलेलो आहे.
हा,
तर बघूया इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाला वगैरे मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण मसाला बनवून इथेच कुटून भाजून सगळं आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर रेट वगैरे काय आहे, कोणते कोणते प्रकार असतात, त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचं. पण कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ते अभिषेक स्टोर्समध्ये आपण चाललो आहोत. हे जे स्टोर्स आहे ते बरोबर लालबागचा राजाच्या गल्लीमध्ये. हा बघा, एकदम बरोबर समोर आणि जवळच इथे लालबागचा राजा बसतो आणि ही लालबागच्या मार्केटची गल्ली आहे. आणि आपण आता इथे आतमध्ये चाललो आहे. चला, हे बघा, इथे बाहेर लिहिलं डंक चालू आहे, मसाला भाजून कुटून मिळेल. म्हणजे बघा इथे पदार्थ वगैरे सर्व एका ठिकाणी असं मला अंदाज आहे. हं. नमस्कार दादा.
नमस्कार.
ॲक्च्युली आम्ही इथे मसाला बनवण्यासाठी आलो आहे.
हां हां हां.
पहिल्यांदा आलो आम्ही मसाला बनवण्या, कारण आम्हाला मसाला बनवणं हे प्रकार माहिती नाही काय.
काय आयडिया नाही.
अच्छा.
आतापर्यंत आम्ही सर्व कसं रेडीमेडच म्हणजे घेत आलेलो आहे.
बरोबर.
माझ्या माझ्या मित्राकडे तुमच्याकडनं बनवतात, त्याच्यामुळे त्यांनी रिकमेंड केलं की इथे जावं म्हणून.
हां.
तर मसाल्याचं कसं असते, म्हणजे ॲक्च्युली किती किलोपासून आपण सुरुवात करू शकतो बनवायचं असेल तर?
बरोबर. मसाला इथे एक किलो मिरचीचा कमीत कमी बनवावा लागतो. एक किलो मिरचीचा मालवणी मसाला बनवला तर तो पावणे दोन ते दोन किलो होतो. आणि एक
अच्छा
अच्छा, म्हणजे मिरची एक किलो घ्यावी लागेल.
किलो मिरचीचा, हां, कमीत कमी एक किलो मिरची घ्यावी लागते. आणि त्याचा जर घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला बनवायचा असला तर तो तीन साडेतीन किलो मसाला होतो. त्याच्यात कांदा, खोबरं, लसूण आणि मीठ ॲड होतं मालवणी मसाल्यासारखा.
अच्छा, ओके. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले मिळतात?
आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले मिळतात. मालवणी मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला, त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पावडर भेटणार. काश्मीरी पावडर, मिरची पावडर, गरम मसाला पावडर पण भेटतो.
गरम मसाला हवा असेल तरी पण मिळेल.
ओके. आणि मी असं ऐकलं की तुमच्याकडे भाजून कुटून सगळं तुमच्याकडेच मिळणार, मग ते तुमचं इथे.
हो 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 हो. मॅन्युफॅक्चरिंग युनिट माझं दुसरीकडे आहे, इकडे पाठीमागे.
अच्छा, ओके
तिथे ते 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 पण माझं स्वतःचंच दुकान आहे. तिथे भाजून कुटून तुम्हाला सगळं मिळेल. म्हणजे मिरची मसाला इथून घेतला आणि तिथे गेलात तरी चालतं, किंवा तिथून मिरची मसाला घेऊन तिथे कुठला तरी चालतो.
ओके. म्हणजे इथून आम्ही सर्व मसाल्याबद्दल जे साहित्य घ्यायचं आणि त्या ठिकाणी बनवायचं आणि आम्हाला पाहिजे तसं इकडे मसाला बनवून मिळेल.
हो हो, कुटायला जायचं,
तर मिरचीचे अंदाजे रेट काय असतात तरी?
बनवून भेटतो.
मिरची बेडगी मिरचीचे आता सहाशे रुपये आहे चांगल्या क्वालिटीची.
ओके
कमीवाली तुम्ही घेतलीत तर चारशेपासून सुरुवात आहे. ज्या इतर मार्केटमध्ये ज्या स्वस्त बेडगी मिरची म्हणून विकतात तीच चारशेपासून सुरुवात आहे. चारशेवाली बेडगी मिरची आहे, पाचशेवाली बेडगी मिरचीवाली, आणि चांगल्या प्रकारची घेतली तर ती सहाशे ते साडेसहाशे रुपये. अन्नगिरी बेडगी जी बोलतात ती सहाशे साडेसहाशे रुपये किलो आजचा दर आहे.
ओके, म्हणजे बेसिकली मिरचीवरती मसाल्याची क्वालिटी डिपेंड असते काय?
हो हो हो, मिरचीवरच सगळा मसाल्याचा जे अवलंबून असतं ते सगळं मिरचीवरच असतं.
ओके. आणि समजा आता आम्ही तुला म्हटलं की आम्हाला एक किलोचा बनवायचा आहे, तर त्याचं साहित्य तू आम्हाला सांगू शकतो ना?
हो हो हो, जे प्रमाण आहे, कसं बनवायचं आहे, काय बनवायचं आहे, ते आमच्याकडे सगळं रेडी असतं.
कारण की ओके, म्हणजे आम्हाला
किंवा तुम्हाला तुमच्या हिशोबाने बनवायचं असेल तर तेही तुम्ही बनवून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर माहीत नसेल तर ते आम्ही देऊ शकतो सगळं प्रमाण.
म्हणजे माझ्यासारखे.
हां हां हां
हा, पण माहित नाहीये आम्हाला, पण
<laughs> ठीक आहे.
हां
मला थोडा तिखट जास्त नको, नॉर्मल तिखट असतो तसा, पण कलर हवा.
हां, अच्छा, कलर हवा ना.
हा.
मग तुम्हाला बेडगी मिरची, काश्मीरी मिरची आणि लवंगी मिरची अशा तीन प्रकारच्या मिरच्या घ्याय घ्याव्या लागतील तुम्हाला.
अच्छा. हा.
एक किलो तुम्हाला किती मसाला हवा आहे?
तर सध्या मी टेस्ट म्हणून घेते, म्हणजे दोन किलो पर्यंत बस झाला ना.
हां, दोन किलोपर्यंत.
हां, म्हणजे एक किलो मिरचीचा मालवणी मसाला ना.
हा. हा.
मग तुम्ही चारशे ग्राम लवंगी घ्या, चारशे ग्राम बेडगी संकेश्वरी घ्या आणि दोनशे ग्राम काश्मीरी घ्या.
हा. काश्मीरी. म्हणजे काश्मीरीने लालपणा येतो का?
म्हणजे चवीला पण चांगला होईल. काश्मीरीने लाल कलर येईल, लवंगीने तिखटपणा येईल.
हा.
म्हणजे मीडियमपेक्षा थोडासा तिखट होईल, कारण का कालांतराने जरा तिखटपणा कमी होत जातो. एक सहा आठ महिन्यानंतर जरा तिखटपणा कमी होतो, म्हणून नेहमी मसाल्यात लवंगी मिरची वापरायची.
ओके.
या पद्धतीने आपण मसाला तुमचा बनवूया.
आणि समजा इथे आता साहित्य घेतलं तर मसाला आम्हाला बनवून कधीपर्यंत मिळू शकेल तो लगेच असं?
एक तासात मिळणार तुम्हाला मसाला भाजून, मसाला भाजून कुटून तुम्हाला एक तासात मिळेल.
एक तासामध्ये? ॲक्च्युली आम्ही आलो होतो तर त्या एक टेन्शनमध्ये की अरे चाललोय पण भेटेल कधी, हां तर सगळे प्रकार त्याच्यात येतात.
गर्दी गर्दी असते. नाही नाही, एक एक ते दीड तासात भेटेल.
मग काय थांबून एक तासात होऊन जाईल ना, म्हणजे
हो हो, होईल होईल.
ओके.
तुम्ही बाकीची खरेदी करू शकता, कारण इथे खरेदी करण्यासारखं भरपूर आहे ना.
लगेच आम्ही घेऊन जाऊ शकतो. हा.
आणि मसाले इथे म्हणजे ग्रोसरी कुठली, कडधान्य वगैरे
हां, market आहे पण.
हा.
खूप छान असतं इथे.
हा.
एकदम खोबऱ्याची वगैरे क्वालिटी, मसाल्यांची क्वालिटी खूप छान असते.
मालवणी मसाला
तुम्ही द्या आणि निश्चिंत या, मसाला तुम्हाला रेडी मिळेल एका तासाभरात, नो प्रॉब्लेम.
हां नाही, हां ठीक आहे चालेल. फक्त आम्ही आता डिसाईड करतो काय कसं किती करायचं आहे ते आणि सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे.
हो हो.
ये बाहेर बाई मिरचीचं तरी बघूया.
मिरचीचं जरा या नाही का,
आता हे काका आहे जे आपल्याला मिरचीबद्दल वगैरे सांगणार आहे. काका, तुम्हाला यावर या क्षेत्रामध्ये किती वर्षाचं नॉलेज आहे?
तीस चाळीस वर्ष झाली.
तीस चाळीस वर्ष, बाप रे. हे मिरच्या तरी कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत या?
ही बॅडगी संकेश्वरी. बॅडगी संकेश्वरीचे चार पाच प्रकार येतात.
ओके.
ते ही वेगवेगळी जातीची आहेत. म्हणजे कशी असते ही, फक्त दिसायला लाल दिसणार पण कलर लाल येत नाही.
अच्छा
पुन्हा कलरची ती काश्मीर, ती बघा कोपऱ्यातली.
अच्छा, ती वाली.
हां,
म्हणजे ही
ओके.
आणि ओरिजिनल ओरिजिनल बघायची असेल आपल्याला तर ही निपाणी संकेश्वरी.
कलरसाठी घ्यायची आहे ती. अच्छा.
हां,
ओरिजिनल निपाणी संकेश्वरी ही असते.
निपाणी.
हां, निपाणी संके ही ओरिजिनल. सगळेजण म्हणतात बॅडगीला संकेश्वरी, पण ओरिजिनल संकेश्वरी ही असते.
अच्छा.
मग ही तिखट असते का?
तिखट पण असते, कलर पण असते
अच्छा.
ओके.
आणि मेन म्हणजे चवीला भारी.
डंक्यावर जो खरा मसाला आपण पारंपरिक पद्धतीने कुटतो ना, तो एकदम चवदार लागतो.
हां,
चवदार.
ओके. <laughs> तुम्ही किती वर्षांनी येतात म्हणाले?
हा,
तुम्ही किती वर्षांनी येतात इकडून?
वर्ष आम्ही मी आम्ही जवळजवळ ना पंचवीस तीस वर्षापासून इथेच करतोय मसाले.
बापरे.
हो हो.
<laughs>
मला पूर्ण दोन किलो हवा आहे.
दोन किलो ना? हां, बरोबर.
हां.
म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही प्रमाण लिहिणार आहेत का आता?
हो, मिरचीचं प्रमाण आणि गरम मसाल्याचा त्या अकॉर्डिंगली प्रमाण.
ओके.
पत्री, मायपत्री, चक्रीफूल, मसाला वेलची, हे
हे सगळं म्हणजे असं लिहिताय तुम्ही की एकदम पाठच आहे तुमच्या ना.
हां.
आमचं रोजचंच काम आहे. जायपत्री, त्रिफळा दहा दहा ग्राम, शहाजिरा वीस, हिंगाचा खडा, जायफळ दोन, हिरवी मिरची, कबाब चिनी,
बापरे.
कबाब चिनी काय असतं?
सुंठ पंचवीस ग्राम. गरम मसाल्याचाच प्रकार आहे.
अच्छा, ते काळी मिरी सारखं दिसतंय ना?
दिसायला जरी काळी मिरीसारखं असलं तरी काळी मिरीच्या अपोजिट काम करतं.
अच्छा. हां.
अच्छा.
हे मग गरम मसाला थंड ठेवायचं काम करतं आणि मसाला ह्याने तेल आणि पाणी मसाल्याचं जे असतं ते एकजीव राहतं.
अच्छा.
म्हणजे आता मला साहित्य घेऊन आम्हाला तिकडे जायचं आहे.
हां, साहित्य घेऊन तिकडे जायचं आहे.
एक रिक्वेस्ट होती तुम्हाला की आमच्याबरोबर तुम्ही तिकडे येऊ शकाल का जरा, कारण की कसं तेवढी माहिती कळेल का.
हां, हो हो, येणार, दाखवेन दाखवेन निश्चित.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. हा किती झाले?
हां,
एकोणीसशे दोन.
एकोणीसशे दोन रुपये. दादा याच्यामध्ये काही डिस्काउंट वगैरे होईल काय?
डिस्काउंट म्हणजे हे सगळे चांगल्या क्वालिटीचे मिरच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या गरम मसाले तुम्हाला दिलेले आहेत.
ओके.
ह्याच्यात ह्याच्यात जर मिरचीत जरी तुम्ही म्हणजे जरा कमीवाली क्वालिटी घेतलीत मिरची आणि गरम मसाल्याची, तरी या बिलात अंदाजे दहा ते पंधरा टक्के कमी होतात.
हां हां. अच्छा.
म्हणजे आता कसं असतं, लवंगी मिरची पण आमच्याकडे दोन ते तीन प्रकारची आहे, बेडगी संकेश्वरी दोन प्रकारची आहे, काश्मीरी दोन प्रकारची आहे.
ओके.
त्या पलीकडे आमच्याकडे जे गरम मसाले आहेत, धने, इंदोरी धना जर घेतला तर तुम्हाला सगळ्या हे क्वालिटीचे रेट लावलेले आहेत चांगल्या क्वालिटीचे.
अच्छा हां
ह्याच्यात जर तुम्ही जर दोन नंबर क्वालिटी घेतलीत, जरा हलकी क्वालिटी घेतलीत, तर रेट पण त्याच्या अकॉर्डिंगली कमी होतो.
हां.
अच्छा.
म्हणजे धने, इंदोरी धने.
ओके, म्हणजे लोकांवरती आहे की किती बजेटमध्ये आपण बसवायचा ते.
हां, बरोबर बरोबर.
ओके.
इथे आपण बघू शकतो कुठले काय एवढी फरक त्यातला.
म्हणजे आता हे बघा, ही सेलम एक नंबर हळद आहे, ही आता बाजारात तीनशे साठ रुपये किलो आहे.
हां.
आणि ह्याच्यात जर ती ही गाठा हळद घेतली तर ही दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. ह्याच्या पलीकडे जर तुम्ही अजून स्वस्तवाली घेतली तर ही एक हळद येते, ही राजापुरी हळद येते, ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
अच्छा.
म्हणजे एका किलोत एवढा फरक पडतो हळदीत. तसंच आपण बघाल तर ह्या तीन प्रकारच्या ज्या काळी मिरी आहेत, ही बारीकवाली आहे, ही मीडियम बारीक आहे आणि ही जाड केरळ केरळ ओरिजिनल. तर ही नऊ
हां.
केरळवर ना?
हा केरळवाली, ही नऊशे रुपये किलो आहे, ही हजार रुपये किलो आहे आणि ही बाराशे रुपये किलो आहे. तर
अच्छा.
हां, दिसण्यावर दिसल्यावर जाणवतंय की क- हे आहे फरक.
वस्तूत असा फरक आहे. परत हे त्रिफळ आहे, पूर्ण सीडलेस केलेलं आहे, एकही बी ह्याच्यात भेटणार नाही.
आणि काय दादा?
ओके.
हो काका, आणखीन काय आहे?
परत हा सो सगळा गरम मसाला आहे. ही जायपत्री अख्खं अख्खं फूल आहे, ही दालचिनी, ही लवंग, ही लवंग तुम्ही बघू शकता, ही लवंग पूर्ण बघू शकता, एकही बोंड निघालेलं नाहीये. तर अशा जर तुम्ही क्वालिटीचा गरम मसाला घेतलात चांगल्या दुकानातून आणि चांगल्या ह्याच्यातून, तर तो रेट पण तुम्हाला तसा लागतो.
हां
पण शेवटी हा मसाला हा वर्षभराची गोष्ट आहे, म्हणजे एकदा आपण बनवतो पण वर्षभराचं त्याचं आपण चांगल्या दुकानातून बनवला तर टेन्शन राहत नाही त्याच्यामुळे.
हां. ओके. एक एक महत्त्वाची गोष्ट होती, आता तुम्ही सामान करायला घ्याल ना?
हां बरोबर.
अ, एक महत्त्वाची गोष्ट आहे की मसाला आता घेतल्यानंतर तो किती काळ साधारण टिकू शकतो?
मसाला साधारण एक वर्ष काही होत नाही, चांगल्या क्वालिटीचा जर घेतला तर एक वर्ष होत नाही.
ओके. हां.
फक्त त्याला एक ओला हात नाही लागला पाहिजे, वरून हिंग ठेवायचा, चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीत ठेवायचा, तर तो मसाला व्यवस्थित राहतो.
अच्छा, महत्त्वाच्या टिप्स होत्या या.
हां हां बरोबर.
<laughs> कायमच्या कामाला येतील त्या.
Kitchen tips.
हां.
अभी
इथे कसं मिरची वगैरे पण साफच करून सगळं, ते एक प्रश्न मिटतो आपला साफ.
आता हे साफ देठ काढलेल्या मिरच्या असतात.
हां,
ही हळकुंड, सुंठ आणि हिंग ह्या वस्तू सर्वप्रथम तळून घ्याव्या लागतात,
हे नाटेश्वर दाखव बरणी.
ती माझी बरणी.
त्याच्यामुळे ह्या अशा वेगळ्या ठेवलेल्या आहेत.
हा ती हा बाकी
अच्छा, मग ते आता आपण जाणार तिकडे, ते सर्व ते तिकडे करणार सगळं.
हो हो हो.
ताई, तुम्ही कुठला मसाला करायला आलेत?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापुरी मसाला. पहिले तुम्ही इथे आलेले आहेत कुठ?
हो, दोन तीन वेळा येऊन गेलो आम्ही.
दोन तीन वेळा. आणि कसा वाटला मसाला?
चांगलं.
छान होता. मग तुम्ही आले कुठून आता?
आम्ही कांदिवलीवरून आलो, कांदिवली कोलकाता.
कांदिवलीवर ना? बापरे, आम्ही जवळूनच आहे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. मग तुम्ही किती आज आज तुम्ही किती किलोचा बनवणार आहे?
आम्ही हे असंच म्हणजे आमचा गावी कार्यक्रम आहे त्याच्यासाठी घेऊन जातो.
अच्छा, म्हणजे इथून मुंबईवरनं डायरेक्ट गावाला मसाला. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आमची यात्रा आहे ना गावची, त्याच्यासाठी.
अच्छा, यात्रेसाठी. ओके. तर माझं पूर्ण साहित्य रेडी झालं ना?
गरम मसाल्याचं सामान रेडी आहे. ह्याच्यात सगळ्या वस्तू आहेत.
ओके
हे धने, हळद, मिरी, सगळं सगळं. शहाजिरा, खसखसमध्ये शहाजिरा टाकलेलं आहे. हळकुंड, सुंठ आणि हिंग या गोष्टी वेगळ्या ठेवलेल्या आहेत.
ओके. आणि गुलाबीवाला काय वरती आहे ते?
हे गुलाबाच्या पाकळ्या ह्या पूर्ण सुकवलेल्या आहेत, ड्राईड आहेत. आणि ही कस्तुरी मेथी.
अच्छा, गुलाबाच्या पाकळ्या मी पहिल्यांदाच ऐकलं असं.
हो हो हो, हल्ली टाकतात, सुगंध चांगला येतो मसाल्याचा आणि कस्तुरी मेथी चवीला असते.
हां, ओके. अच्छा, तर हे बघा, आता आम्ही पूर्ण इकडून हे सर्व मसाल्याचं साहित्य सर्व घेतलेलं आहे. हे बघा, आणि अभिषेक स्टोर्समधनं आपण घेतलेलं, दुकान नंबर चौदा, लालबाग market.
दादा, तुम्ही येताय
दही उडीचे का म्हणजे उडीचे तुम्ही
हो हो, मी येतो,
ना तिथे?
दही उडी
पाच मिनिटात मी येतो.
ठीक आहे, मागच्या मागच्या बाजूला आहे ना ते?
हो हो, हा मुलगा येतोय तुमच्या बरोबर, तो तुम्हाला ते दुकान माझं दाखवेल.
ओके, ठीक आहे, चालेल, पोचा तुम्ही. ठीक आहे. तर चला, आता आपण या अभिषेक स्टोर्समधनं निघालेलो आहे मिरच्यांचं सर्व साहित्य घेऊन. या ठिकाणी बघा, मार्केटमध्ये सर्व प्रकारचे दुकान आहे. तिथे घरगुती वापराच्या वस्तू, तिथे इतर पण मसाल्याचे दुकान आहे. तिथे बघा मडकेवाले, फरसाण वगैरे सर्व आहे. आणि बरोबर समोर आपला लालबागचा राजा बसतो. लालबागचा राजाच्या वेळेला किती इथे गर्दी असते ना? हा, सगळं वेगळंच असते. दुकानं बंद बंद असतात पूर्ण.
आणि हे दुकानं पण बंद असतात सगळी.
आता हे बघा, आपलं सामान इथे घेतलेलं आहे अभिषेक स्टोर्समधनं आणि आता आपण त्यांच्या डंक्यावरती चाललो.
तुमचे व्हिडिओ अगदी व्यवस्थित आहे म्हणून मी तुम्हाला बघितलं आणि धावत आले.
हा, thank you.
परेलला मी बघितलं आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही जाता तेव्हा आम्ही बघतो.
अच्छा, हा, thank you thank you.
हा.
नाव का तुमचं?
माझं नाव शुभांगी आणि माझ्या आमच्या मुलीचं नाव तीच आम्हाला लावून देते.
शुभांगी ताई इथे आपल्याला भेटल्या.
आणि तुमचं दोघांचं मस्त साड्या बिड्या दुकानामध्ये कपडे बिपडे
अच्छा, हा, <laughs> thank you thank you.
आता काय मसाला करायला आलाय?
मस्जिदला. होय.
इथेच आलेत का मसाला करायला? आम्ही पण इथेच आलो आहे.
हो होय. हा हा, तुम्ही माझा व्हिडिओ काढता.
आम्ही पहिल्यांदा आलो आहे. तुम्ही याच्या पहिले व्हिडिओ काढताय, तुम्ही सगळ्यांना दिसणार.
अरे मी हा, अरे वा, मी तुम आम्ही तुमचा नेहमी बघतो व्हिडिओ.
हा हा हा, तुम्ही तुम्ही किती वर्षापासून इथे मसाला बनवतायत?
छान. आता किती पाच सहा वर्ष झाली.
चांगला असतो काय?
हा, मस्त, अगदी व्यवस्थित. पण तुमचे व्हिडिओ आम्ही लय मस्त असतात.
हा हा, thank you. तुम्हाला भेटून एकदम मस्त वाटलं मला.
हा अरे वा, आम्ही भायखळ्यावर.
तुम्ही कुठून आले? भायखळ्यावर ना? Thank you.
हा, पण ते रवी रवी रवीचा बी व्हिडिओ आणि तुमचा बी बघतो.
हा हा, अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
आहे ना.
Thank you thank you. चला, गाडी बघा. तर आता आपण आपलं साहित्य घेऊन फायनली आपण या डंक्यावरती पोचलेलो आहे. दादा, आता पुढची प्रोसेस काय असणार?
आता आपण जो मिरची गरम गरम मसाला आपण जो घेऊन आलेलो आहे तो आपण इथे तुमच्या समोर भाजणार, चांगला व्यवस्थित भाजून घेणार आणि मग कुटायला टाकणार.
हां, ओके, पहिला भाजणार आणि मग कुटायला टाकणार.
हा हा हा
ओके, अजून एक प्रश्न की तिकडे बघा तुम्ही सर्व रेडीमेड मसाले ठेवले आहेत, भरपूर प्रकारचे दिसत आहेत.
बरोबर. हा हा
ते कसं काय म्हणजे रेडीमेड पण लोक घेऊ शकतात?
हो, रेडीमेड पण मसाले बरेच जण घेऊन जातात. हे सगळे मसाले आम्ही स्वतः बनवलेले आहेत. मालवणी मसाला, आगरी मसाला, कोल्हापुरी मसाला, परत सगळ्या पावडर आहे, काश्मीरी पावडर, बेडगी पावडर, लवंगी पावडर, या सगळ्या आम्ही स्वतः बनवतो आणि इकडे विक्रीला ठेवतो.
ओके, मग ते लोकांना कोण कितीही क्वांटिटीमध्ये ते घेऊ शकतात ना?
हो हो, अगदी शंभर ग्राम पन्नास ग्राम पासून पाच किलोपर्यंत पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला मिळू शकते रेडीमेड मसाले.
ओके, आता आम्ही तर आज दोन किलोचा मसाला बनवतो, जर कोणी दहा पंधरा किलोचा बनवत असेल तर त्याला किती एक तासामध्ये होऊन जाईल का त्याचं, एक दीड तासात?
हा नाही, जास्त जर मसाला असेल तर जरा वेळ लागतो, मसाला बारीक व्हायला जरा वेळ लागतो.
हां,
हा तुमचा दोन किलोचा मसाला आहे म्हणून लवकर बारीक होईल. ज्याचा दहा किलोचा मसाला असेल तर थोडा एक अर्धा एक तास वाढतो कुटायला.
ओके, इथे बाहेर सर्व माणसं सगळी बसून आहेत, ते सगळे म्हणजे कुटाची वाट बघतायत ना?
हो हो हो, त्यांनी कुटायला दिलेले आहेत मसाले, जो तो आपल्या मसाल्याच्या प्रतीक्षेत आहे आणि थोड्याच वेळात त्यांना मसाला भेटेल.
आपण तुम्ही बरं बघू शकता.
हे मिरची गरम मसाले, हे माझ्या दुसऱ्या दुकानात पण सगळे गरम मसाले आणि मिरच्या बिरच्या सगळ्या भेटतात.
अच्छा,
अच्छा, म्हणजे इथे पण मिळतात.
तुम्ही हा
हा, म्हणजे इथून पण आम्ही साहित्य घेऊ शकतो, त्या दुकानातून घेऊ शकतो.
हो, त्या दुकानातून पण घेऊ शकता, या दुकानातून पण मिरची गरम मसाला घेऊन तुम्ही इकडून भाजून कुठून घरी जाऊ शकता.
अजून एक प्रश्न की आता तुमची दुकानं बंद कधी असतात?
आमची दुकानं विकली ऑफ आमचा सोमवारचा असतो, पण सीझनमध्ये आम्ही सोमवारी दुकानं चालू ठेवतो.
ओके, आणि टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी आठ वाजता दुकान ओपन होतं, ते रात्री नऊ वाजेपर्यंत दुकान चालू असतं.
ओके, आणि समजा कोणाला डिलिव्हरी पाहिजे असेल तर होम मिळते काय?
All over all over Mumbai delivery free आहे. मुंबईच्या बाहेर चार्ज लागतो, ते पण एक नॉमिनल चार्जमध्ये आम्ही डिलिव्हर करतो मुंबईच्या बाहेर.
अच्छा, पण काही किती किलो घ्यायचा वगैरे असं काही आहे का?
मिनिमम ऑर्डर क्वांटिटी एक किलो आहे, एक किलोपासून सुरुवात होते की मिनिमम ऑर्डर क्वांटिटी एक किलो असावी.
ओके, ठीक आहे, चालेल. आता आमची बारी येईल तेव्हा मी थोडं थोडं आतमध्ये जाईन कारण दाखवायचं म्हणून.
हो हो हो, चालेल.
ठीक आहे, चालेल.
Thank you.
तू बरी मास्क घालून आली आहेस, मला ठसके लागायला सुरू झाले, हुशार आहेस.
मला माहिती.
आपण इथे सर्व आता कुटण्यासाठी भाजण्यासाठी आलोय ना, ते बघा शंभर रुपये प्रति किलो, म्हणजे एक किलो मागे भाजणं <laughs> आणि कुटणं शंभर रुपये.
हे बघ केवढे ते लाईन लावली.
हा, हे बघा सगळ्यांची क्वांटिटी बघा केवढी मोठी मोठी आहे ते. या ठिकाणी भाजतायत आणि आतमध्ये ते कुटतायत. आणि बघा आता आपल्या मसाल्याची बारी आलेली आहे इथे भाजण्यासाठी. ठीक आहे मित्रा, आता का आता आपला मसाला पूर्ण गेलेला आहे भाजायला. इथे फक्त या मिरच्या बाकी आहेत आता. दादा मा भाजलेला आहे तो त्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट टाकतात काय?
हा, भाजून झाल्यानंतर तो डायरेक्ट मशीनमध्ये जाणार.
ते तिकडे खालती तिकडे.
थोडा वेळ थंड केला जातो, त्याच्यानंतर मशीनमध्ये डायरेक्ट टाकून कुटला जातो.
हां, अच्छा, मग तो डायरेक्ट तेव्हा मसाला रेडी होणार तो.
हो, मसाला कुटून तो चाळण वगैरे मारला जातो.
हां
चाळण वगैरे मारून बघितला जातो त्याची क- किती बारीक आहे, कसा आहे.
हां,
जर गरज पडली तर परत एकदा डबल रफिंग करून बारीक व्यवस्थित करून दिला.
ओके ठीक आहे.
फुकटला फुकटला.
अरे जीव गेला आतमध्ये, हिला काही बाहेर बघा मस्त मास्क घालून उभी आहे. असं वाटलं जीव द्या. अरे त्यांना कसे कामं करत असतील, सवय सवय झाली आहे, पण शेवटी ते काम कठीणच आहे ना.
सवय झाली आहे तिला. हा.
आता आपल्या इकडे एक तासामध्ये मसाला रेडी होणार आहे. मसाला रेडी झाला तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण निघूया. दादानी इथे मसाला घेतलेला आहे. किती किलोचा मसाला केला तुम्ही?
हा जवळजवळ आम्ही सोळा किलोचा मसाला घेतलेला आहे, सोळा किलो.
सोळा किलो? बापरे, किती वर्षभरासाठी?
आणि हा जवळजवळ हा वर्षभर नाही, हा सात आठ महिन्या करता.
मग सात आठ महिन्यामध्ये?
आमचं आमचं जेवणाचं हे आहे.
अच्छा अच्छा, तेच विचार केला एवढा जास्त मसाला म्हणून.
हा, त्याचा हा सोळा किलो लागतो आम्हाला. आणि आम्हाला कसं अभिषेक हे आज आमचे खात्रीपूर्वक आहे आणि त्यांची खासियत मग मिरची मसाला भाजण्याची खात म्हणजे खासियत ते चांगली आहे त्यांची.
हा, मग तुम्ही किती? हा, अच्छा, हा. आणि तुम्ही किती वर्षापासून करता तिकडे?
सात आठ वर्ष झाले आम्ही त्यांच्याकडे येतो.
सात आठ वर्ष.
हो हो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
आणि अभिषेक म्हणजे प्रामाणिक माणूस आहे आणि आम्हाला चांगल्या प्रमाणे मसाला देतात.
हा हा ठीक आहे, चालेल, thank you. चला दादा, आता आमचा मसाला रेडी होईल ना आता? तर हे बघा, हे व्हिजिटिंग कार्ड आहे. वरचा आहे ना जो अभिषेक स्टोअर्स म्हणून, तो आपण पहिल्या दुकानामध्ये गेलो होतो तो <laughs> म्हणजे साहित्यांसाठी, आणि दुसरा खालचा आहे जो डंक्याचा आहे. तुम्ही कुठेही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि यांच्या इकडे मसाला करण्यासाठी नक्की येऊ शकतात. आता आपला मसाला घे पटकन, चल.
ओके.
हा बघा <laughs> आपला मसाला रेडी झालाय, नाव लिहिलेलं आहे राहुल पाटील.
आणि हे काय आहे?
हे वरचं चाळ चाळण मारून झाल्यानंतर जे जाडं राहतं ते आहे.
अच्छा, हो का?
ओके, मग आता वजन करून देणार ना आम्हाला हे?
हा, हो हो हो. वजन तुमचं दोन किलो शंभर ग्राम वजन झालेलं आहे.
दोन किलो शंभर ग्रॅमचा मसाला झालेला आहे, म्हणजे परफेक्ट झाला एकदम, जेवढा पाहिजे होता तेवढा. ठीक आहे,
शंभर ग्राम आम्हाला फ्री.
जास्त.
शंभर ग्रॅम फ्री आम्हाला. <laughs> ठीक आहे, बघा इथे आपला मसाला आता रेडी झालेला आहे आणि फायनली हिची मी हाऊस पूर्ण केलेली आहे. <laughs> हा,
आवडला तर नेक्स्ट टाइम नक्की येणार.
हो, नक्की नक्की.
आवडलं तर नक्की देऊ आम्ही. आमचे म्हणजे आता टोटल ते एकोणीसशे रुपये आणि हे दोनशे रुपये, म्हणजे एकवीसशे रुपये.
एकोणीसशे.
एकवीसशे रुपयेमध्ये आमचा दोन किलो शंभर ग्रॅमचा मसाला रेडी झालेला आहे.
बरोबर बरोबर.
ओके, ठीक आहे, चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला thank you, कारण एवढी गर्दी असताना तुम्ही मला माहिती दिला सर्व.
Thank you thank you.
ठीक आहे, चालेल, चला thank you, चला बाय.
Okay.
हा, फायनली आपण हा मसाला करून निघालेलो आहे. आपण या व्हिडिओमध्ये अभिषेक स्टोर्स जे लालबाग मार्केटमध्ये आहे, त्यांचं स्वतःचं साहित्यांचं पण दुकान आहे आणि त्यांचे स्वतःचे तिकडे मसाल्याचे तिकडे डंका पण आहे. तर आपण इथे भेट दिली होती. हा बघा, दोन किलोचा आपण मसाला बनवलेला आहे. टोटल एकवीसशे रुपये झाले. एकवीसशे रुपये झाले कारण की आपण सर्व साहित्य आहे ना ते चांगल्यातलं घेतलं होतं.
चांगल्या क्वालिटीचं ते म्हणाले की लो क्वालिटी, म्हणजे थोड्या थोड्या लो क्वालिटीचा.
आप जर तुम्हाला हा लो क्वालिटीचा घेतलं असतं तर आपले पैसे तेवढे कमी पडले असते, पण आपण चांगल्यातलं घेतलं होतं कारण की कसं आपल्याला त्याला रोजची गरज असते जेवणामध्ये. जेवण आपल्याला टेस्टी असेल तर कसं आपल्याला जेवायला पण मजा येते, त्याच्यामुळे आम्ही चांगल्यातलं केलं होतं. आम्ही रिकमेंडच्या नंतर इथे आम्ही आलो होतो. I hope की आम्हाला आवडेल, कारण इथे म्हणजे मसाल्याचा जो वास होता ना एकदम असं नाकात शिरत होता. हे बघा, स्वतः मस्त मास्क बिस्क घालून आलो. मी कुठल्या तयारीत आलो नव्हतो.
विचारलं मी तुला तरी.
हा, पण कसं व्हिडिओ करायची होती त्याच्यामुळे आतमध्ये जाणं माझं काम होतं. त्या अभिषेक दादांनी पण आपल्याला खूप छान माहिती दिली, वेळात वेळ काढून गर्दी असताना आपल्याला खूप माहिती दिली. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात, कारण आता कसे मसाले बनवायचे दिवस आहेत, साठवण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात खूप लांबून लांबून. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.